मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख माननीय महादेवदादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश. मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख माननीय श्री महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा व मिरज विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व मिरजेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरजेच्या शाही दरबार हॉल इथं पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. मिरजेतील शिवसेना उबाठा गटाची तोफ थंडावली असून चंद्रकांत मैगुरे यांनी उबाठा शिवसेनेला रामराम ठोकला, तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, भाजप पक्षाचे ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे यांनीही पक्षावर नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला. अलोट गर्दीमध्ये हा पक्षप्रवेश झाल्यानं मिरज विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची ताकद वाढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महादेव दबडे यांना मंत्री हसन मुश्रीफ यांनी वाढदिवसाच्या ॲडव्हान्स शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं कामाला लागण्याचं आवाहन केले. आगामी मिरज विधानसभामध्ये राष्ट्रवादी पक्षाचा आमदार असेल, तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जिथं जिथं युती होईल तिथं एकत्र आणि जिथं युती होणार नाही तिथं स्वबळावर लढणार, असा इशारा हसन मुश्रीफ यांनी दिला.
मगाशी सांगितलं की दोन्ही शासकीय महाविद्यालय अद्ययावत केली जाणार, म्हणजे उपचारासाठी बाहेरगावी जावं लागणार नाही, हा एक मुद्दा. दुसरं, मल्टी स्पेशालिटीसाठी अजून केंद्राकडून मान्यता मिळाली नाही, तर त्याबाबत काय केलं जाणार?
हे बघा, मला वाटतं मी या विभागाचा मंत्री झाल्यानंतर मिरजेला आणि सांगलीला अनेक या सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय महाविद्यालयात कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलो आहे. आज जवळजवळ तीन साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आपण जिल्हा नियोजन आणि आपल्या शासकीय वैद्यकीय शासकीय विभागामार्फत देण्यात आलेला आहे. तिथं अनेक सुविधा करण्यात आलेल्या आहेत. आता राहिलेल्या सुविधामध्ये N I C U, P I C U यासाठी सुपर स्पेशालिटी आता जरी केंद्राकडनं नाही जरी आलं तर राज्य सरकार स्वतःच्या हिमतीवरती करेल. त्याशिवाय कॅन्सरसाठी नवीन आता मंत्रिमंडळामध्ये आम्ही पॉलिसी आणतोय, उद्याच्या मंत्रिमंडळात किंवा त्याच्या पुढच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यामुळे सगळे वैद्यकीय महाविद्यालयाचे हॉस्पिटल हे कॅन्सर सेंटर होतील आणि चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये हृदयविकार आपल्याकडे शस्त्रक्रिया विभाग नाही, यासाठी आपण कॅथलॅबचा नवीन प्रस्ताव तयार केलेला आहे. आपण जिल्हा नियोजन मार्फत मला वाटतं C T M R I, C T scan machine बसवलेला आहे. अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ आठ नवीन ऑपरेशन थिएटर्स केलेले आहेत आपण, खाजगी दवाखान्याला लाजवेल असे. त्याचे तीन चार ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे. अजून तीन चारचा येणाऱ्या रविवारी मला करायचं होतं, परंतु एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी येणार आहे, त्यावेळा तोही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक तुम्हाला खाजगी दवाखान्याला लाजवेल अशा प्रकारचे हॉस्पिटल आपण करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही सांगितलं की जिथं अ, युती होणं शक्य नाही आणि त्याचा फटका बसू नये म्हणून वेळप्रसंगी स्वबळावर राष्ट्रवादीनं अ, उमेदवार उभे करावे.
नर्सिंग
नाही, मुख्यमंत्री महोदयांनीच ही घोषणा केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी युती जमेल त्या त्या ठिकाणी युतीसह, ज्या ठिकाणी जमणार नाही ते तिन्ही पक्ष एकमेकावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढती लढवायच्या. म्हणजे उद्देश आपला महायुतीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर, जिल्हा परिषदेवर फडकवायचा.
नर्सिंग कॉलेजचा प्रश्न अद्याप, म्हणजे नर्सिंग कॉलेज अद्याप हे म्हणजे प्रलंबित आहे तो, म्हणजे अद्याप चालू झाला नाही नर्सिंग कॉलेज. शंभर मत मंजूर झालंय, परंतु अद्याप त्याचे पुढे काही झालं
बीएससी नर्सिंग कॉलेज मंजूर आहे. मी मी माहिती मी माहिती घेतो.
एक एक एक.